आणि हंडी फोडलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत घाटकोपरला माझ्या ओझरे गावच्या श्री शिंब्रादेवी मंडळाचा दहीहंडी उत्सव बघायला. तर या मंडळामध्ये कशा पद्धतीने दहीहंडी उत्सव साजरा केला जातो, कशा पद्धतीने थर लावले जातात आणि कशा पद्धतीने दहीहंडी फोडली जाते, हे सगळं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला.
देव्या इकडे टी शर्ट वाटतोय सगळ्यांना. दादा इथे सगळ्यांची नावं वगैरे लिहून घेतात आहेत आणि प्रत्येकाला टी शर्ट वाटायचं काम दिलं इथे. देवा, आपलं टी शर्ट दाखव मंडळाचं.
ती दाखव, ती दाखव, त्या दाखव. हे आहे 44 खाली आहे का? मगाशी घेऊन गेला वासू दादा, ते 44 उरले तर ते त्यांना दे ना. नाही, 44 घेऊन गेला परत.
एक नंबर टी शर्ट आहे.
ते बघ बाहेर आहे, बाहेर आहे बघ, ते बघ तिथं. 34 नाही, 34ची चड्डी आहे.
टी शर्ट घालून रेडी. तर मित्रांनो, तयार होऊन मी खाली आलोय, रेडी होऊन टी शर्ट वगैरे घालून, आणि आपले मित्र भेटले तिथे. तसंच इथे बाबू आहे, बाबू, अक्षय, पप्प्या आणि हेमिश,
नमस्कार नमस्कार.
समीर.
खाली जाऊन
गवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
फोटो काढ त्यांचा. तर मित्रांनो, आता आपण आहेत शिमरादेवी मंडळाच्या जे कोच आहेत त्यांच्यासोबत. काका, तुमचं नाव?
जयराम रामचंद्र लाड.
काय सांगाल मंडळाबद्दल? मंडळाला किती वर्ष आली
मंडळाला जवळजवळ 15 वर्ष झाली, 15-16 वर्ष.
आणि कशा प्रकारे हा गोविंदा साजरा केला जातो?
जसं त्या पद्धतीने आपल्या चालू केलेलं आहे आणि सर्व बालगोपाळांच्या खुशीने आजपर्यंत साजरा केला, असा साजरा केला जातो आम्ही. म्हणजे की एक गोविंदाची जी काय प्रथा आहे ती चालू ठेवली आम्ही.
आणि किती थर लावता तुम्ही?
आम्ही 7 थर लावतो.
7 थर. आणि गोविंदांसाठी तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
बस सर्व बालगोपाळ व्यवस्थित पार पाडावा हीच. जेवढे गोविंदा बाहेर मिळतात ते सर्व सुखरूपपणे जसे बाहेर पडतात ते सुखरूप घरी यावे. जिथे जाईल तिथे ते प्रत्येकाचे थर व्यवस्थित लागावे, हीच आमची मंडळातर्फे आमची त्यांना शुभेच्छा.
होरडा. तर मित्रांनो, तुम्ही दोन्ही मंडळाच्या गर्दी बघू शकता. इथे शिमरादेवी मंडळ आणि इथे आंबाट. रेडी. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. काका इकडे वडापाव पॅक करतात आहेत मंडळासाठी. तर आता मित्रांनो, इथे पहिली मानाची हंडी ही फोडायला सुरुवात केलेली आहे. ही मंडळाची पहिली मानाची हंडी.
तर मित्रांनो, पहिली मानाची अंडी फोडून झालेली आहे. आता इथून ही दुसरी अंडी फोडणार आहे. जाऊ दे अंडीवरती.
त्याच्यावरती 3 3 वर्ष तुम्ही त्याच्यावरती महेश 6 तर झाले आपले, 7 मारायचे त्याच्या खाली, नंतर आपण 6 बॅच टाकायचं, बरोबर? पण व्यवस्थित राहावा, शिडी बरोबर असेल.
तर मित्रांनो, सुरुवातीला 6 थर लावणार आहेत, त्यानंतर मग 7 थराची ट्राय असणार आहे. तर बघूया आता सुरुवातीला 6 थर लावणार आहेत ते आपण बघूया.
मागे उभा राहा.
तिसरा थर लागलाय
भाल्या भाल्या पाय पकडून दे त्यांचे, हल्ले नाही पाहिजे दोन्ही पण.
आणि हा चौथा.
जोर देऊन ठेव, पाय दाबून ठेव त्यांचे.
वरती पाचवा, त्याच्यावरती तिसरा एका, टोटल 6 थर.
उभा राहा आणि बस. बस बस बस.
आणि उत्कृष्ट अशी सलामी दिलेली आहे आणि हंडी फोडलेली आहे.
काका, पहिल्या आयटम मध्ये 6 थर लागले, कसं वाटतं तुम्हाला?
मला आनंद वाटला.
मजा आली,
पोरांनी मेहनत करतात ते आपल्या त्याचा फायदा मिळतो आम्हाला.
मजा आली. पहिल्या आयटम मध्ये 6 थर, आता पुढचे 7 थराची ट्राय असणार.
700 ट्राय.
पहिल्या आयटम मध्ये 6 थर, कसं वाटतंय?
एकदम मस्त. 7चा प्रयत्न करणार आम्ही.
काका इथे सगळ्यांना वडापाव वाटतात आहे, सगळ्यांना आता सगळ्यांचा नाश्ता.
हे घे ना, उठ ना, घे ना, घे ना, जवळ जवळ आणून देऊ.
तर मित्रांनो नाश्ता करतोय, सगळेजण नाश्ता करतात आहेत.
आणि ऍक्च्युअली काय झालं, आता हंडी फोडल्यानंतर ते उतरताना लफडा होणार हे झाल्यावर.
आणि इथे आता डिस्कशन चालू आहे.
आता करणं मला
हा
चेंबूर नाका जाऊया, तिथून पुतळ्याला जाऊया. पुतळ्यामध्ये हंड्या बांधलेल्या आहेत, तिथून तुम्हाला फिरूया.
हा हा नाही ते आपला टेम्पो रेडी झालेला आहे. कुठे आहे? समोर आहे टेम्पो. दुसरा बाकी आहे, दुसरा बाकी आहे.
शिंब्रादेवी अतिशय उत्कृष्टरित्या एकमेकांना साथ देत, एकमेकांची कमांडर करत, एकमेकांसोबत कोऑर्डिनेट करत सहा थर रचत आहेत. आपण बघत आहात कसं कोऑर्डिनेशन आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 167 यांचे नवनिर्वाचित शाखा प्रमुख फारुख गोलकांत यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 169च्या वतीने हार्दिक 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 अभिनंदन. शिंब्रादेवी एकावर एक एकावर एक अगदी सहजरित्या आपले थर रचत आहे. सहा थर, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सलामी दे, सहा थरांची सलामी दे शिंब्रादेवी सेवा संघ यांनी आपला मनोरा सक्सेसफुल रचलेला आहे.
माझी मी डीसीपी साहेबांना विनंती.
ए वाजव, ए वाजव.
आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हे किमान 15 वर्ष चालू आहे की आम्ही दहीकाला उत्सव या नेहरूनगर कुर्ला विधानसभेत साजरा करत आहोत आणि आम्हाला आनंद आहे की ह्या आमच्या या दहीकाला उत्सवाला संपूर्ण मुंबईतील किमान 50 ते 60 मंडळ भेट देत असतात आणि आम्हाला सलामी किंवा आमच्या दहीहंडी हे फोडून जात असतात. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि आपला एक मराठी सण आहे, त्या निमित्ताने आपण जनजागृती करतो की लोकांमध्ये एकी यावी, एकात्मता यावी आणि एक चांगला संदेश त्या माध्यमातून आपल्या हिंदू धर्मामध्ये जातो. आणि म्हणून आम्हाला दहीहंडी उत्सव अतिशय आम्हाला दरवर्षी जोरात आणि धूमधामीत करावासा वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी सेनेचे विभागाध्यक्ष प्रीतम ढवळे यांच्या हस्ते सुद्धा पारितोषिक. शिंब्रादेवी गोविंदा पथक जरा आतमध्ये यायचं आहे, रस्ता मोकळा करा. शिंब्रादेवी, शिंब्रादेवी,
निघले पाहिजे ना थोडे.
शिंब्रादेवी, शिंब्रादेवी 7 राज्य सलामी देत आहेत. उत्कृष्ट 7 राज्य शिंब्रादेवी, शिंब्रादेवी, शिंब्रादेवी मंडळातर्फे 1, 2, 3, 4, 5, 7 राज्य सलामी.
कडक डायरेक्ट. हा
उत्कृष्ट अशी 7 राज्य सलामी.
सही आहे भाई, सही आहे. ते थकले
कृष्णा बॉईज, आपण लगेच आपल्या थरला यायचे. कृष्णा बॉईज.
ते सहा पण नाही आले.
नाही, आता दोन थर लावून घेतो पटकन.
तुम्ही लावू नका.
मी नाही लावत, वेळ अजून.
चालू ठेवलेलं हे त्याचं हे यश आहे. त्यांच्या माध्यमातून आपण एकत्र येत असतो आणि एक समाजामध्ये काहीतरी वेगळा संदेश आपण दरवर्षी देत असतो. तर साहेबांच्या या कार्याला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि इथं आलेले सर्व दहीहंडी पथक यांना सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा. सांभाळून आणि सावकाश आपल्या शरीराची काळजी घेऊन तुम्ही हा सण साजरा करावा अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नेहरू नगर हे माझ्यासाठी पहिल्यापासून, म्हणजे मुंबईत आल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा मी कुठल्या जिममध्ये वर्कआउट केला तर तो इथे सानिध्य जिममध्ये केलेला आहे आणि हे कुडाळकर साहेबांनी मला सुरुवातीपासून पाहिलेलं आहे. तर नेहरू नगरबद्दलचा एक माझा एक वेगळा अनुभव आहे, एक वेगळी आत्मीयता आहे. धन्यवाद मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल.
मिस्टर आशिया आणि मिस्टर ऑलिम्पिया असलेले सुहास कामकर या ठिकाणी आहेत. सुहासजी, मी अजून थोडीशी आगाऊगिरी करेन, निवेदकाला थोडं आगाऊ राहावं लागतं, पोटाचा विषय होतो. मी जरा विनंती करेन आमच्या डीजे ना, जमलंच तर जरा तुम्ही बॉडीगार्डचं गाणं लावा आणि जरा थोडेसे डोले बिले आपल्याला दाखवायला पाहिजेत ना त्याचे, नाहीतर आमचे डोळे भरून काय सुख मिळालं असं आम्ही म्हणणार. तर तुमचे जरा डोळे सगळ्यांना बघायचेच आहेत, ते दिसतातच आहेत, पण मला असं वाटतं की डोळे भरून शरीर सौष्ठव.
संघ घाटकोपर.
सुंदरसा प्रयत्न.
डीजे कार्यकर्त्यांना विनंती, मागे सरका.
छान असा हा आजचा सोहळा प्रत्येकाच्या मनात बसणार आहे.
आमच्या विनंतीला मान देऊन शाखा प्रमुख विलास गोरे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे हार्दिक अभिनंदन.
गणपती बाप्पा बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
खूप छान पद्धतीने थर लावण्यात येत आहेत. अरे बोल बजरंग गणपती बाप्पा.
सपोर्ट करायचं सर्वांनी.
सावकाश सावकाश. वा, व्हेरी गुड.
अरे वा,
टाळ्या वाजवा सर्वांनी. हा थरांची
डीजे म्युझिक.
इथे लावण्यात आलेले आहे. पाऊस पाऊस
पाऊस पाऊस. चार मी विनंती कर, बाकीच्यांनी सगळ्यांनी पुढे या. आपला सोहळा हा लाईव्ह चालू आहे, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
तनिष्का प्रोडक्शन या चॅनलवर आपण लाईव्ह बघू शकता हा कार्यक्रम, घरी बसून सुद्धा आपण बघू शकता. सगळ्यात वर आमची छोटीशी चिमुकली आहे, मला असं वाटतं की यासाठी स्पेशल टाळ्या झाल्या पाहिजे. अरे वा, हो या, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. DJ music, पाऊस पाऊस.
घरात उभे राहून दमले, आराम करतात दोघं जण.
जरा लवकरात लवकर वाहतुकीला अडथळा होत आहे, लवकर आपण बरोबर असायचे आहेत. आणि खरोखर टीम वर्क काय असतंय आपल्याला या ठिकाणी दिसतंय. शिंब्रादेवी संघाचे कार्यकर्ते थर लावतात, पण त्यांच्या सुरक्षेसाठी रायगड चौकचे लोक पण त्यांना सपोर्ट करतात. हे खूप अतिशय चांगली गोष्ट आहे. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान.
खूप छान, सुंदर प्रकारे हा मनोरा उभा राहत आहे आणि ह्या मानाच्या दहीहंडीला सलामी देण्यासाठी सज्ज होत आहे शिंब्रादेवी गोविंदा पथक. खूप छान सलामी दिलेली आहे. 6 थरांनी.
आता आपण आहोत घाटकोपरच्या सगळ्यात मोठ्या दहीहंडी उत्सवात. श्रीमती राखी जाधव यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही हा पूर्ण गोविंदांचा माहोल पूर्ण.
विनंती करतो की त्यांना सन्मानित करावे.
जलप्रभात नगर घाटकोपर आपण या ठिकाणी सज्ज होऊ.
सहावा.
तर मित्रांनो, आता इथे ही शेवटची अंडी आहे आणि ह्या अंडीवरती आमचा गोविंदा इथे लटकणार आहे आणि खाली जाळी असणार, त्या जाळीवरती तो उडी मारणार आहे. तर बघूया आता किती वेळा ते सुरुवात करतात आहेत. व्हिडिओ एकदम रोमांचक होणार आहे हा. तर मित्रांनो, दहीहंडी उत्सव एकदम जोशात पार पडला. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर मला इथे सोडायला आलाय विशाल आणि संदेश. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.